सर्व मंडळींचं पुन्हा एकदा स्वागत आहे aamhi udgirkar या चॅनलवर. आज आपण स्पेशल व्हिडिओ आणलेला आहोत, म्हणजे जे आपल्याला सर्वात सकाळी उठवायला येत होते असे सांस्कृतिक लोककलाकार म्हणजेच वासुदेव. वासुदेव यांच्या आवाजाने आपला दिवस निघत होता. असे पाहिले तर वासुदेव या शब्दाचे अर्थ दोन प्रकारचे आहेत. महाराष्ट्रातील एक धार्मिक भिक्षेकरी आणि lokkalakar, जो सकाळच्या पहारी लोकांच्या घरोघरी जातो आणि भिक्षा मागून अभंग गातो. प्रत्येक घराच्या समोर अभंग गातो आणि भिक्षा मागतो. दुसरा अर्थ म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे वडील ज्यांच्या नावावरून ओळखले जातात ते म्हणजे कृष्ण वासुदेव. मंडळींनो, असे अनेक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत, त्यामुळे तुमच्या एका सबस्क्रायबरने आमचा मनोबल वाढतो. म्हणून एक सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका aamhi udgirkar या चॅनलला.
अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
तपाच्या कुंकाला, पायातल्या जोड्याला, पोटच्या बाळाला, पाठच्या बंधूला, उक मागा माय सुखी संसाराला, आले घर मन भंगाला जाऊ दे, गाया गोतल्यानी वाडे बनू दे.
काय मूक लीलेवाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मूक लीलेवाणी सावधानी.
नाव सांगा. हा,
मन्मथ शंकरप्पा स्वामी, मन्मथ स्वामी.
मन्मथ स्वामी.
हां.
मन्मथ स्वामीच्या नावाने केलं रे दान, दान केलं सुन मातेन वस्त्र रे दान. हटल्या जाती घरादाराचे ग्रमान, मोडल्या जाती दंडी दुस मनाची मान. काय केलं रे दान, दान केले साडी पातळाचे मान. मान ठेवले बहीणबाईच्या अंगणात, सुख लागू दे बाळ त्या गोपाळात. बाळ गोपाळ सुखाचे राव, विठ्ठल रखुमाई सारखा जन्माला जोडा जाव. असे दिले माय तू दान, दान झाले माता पुण्यवान. पुण्यवंताच्या घरात बाळनांदन माय तुझ्या र संसारात. धर्म दिला या वासुर देवा.
काय मोकली वाणी सावधानी.